आमच्या पप्पाचा मेसेज अजून नाही आलाय. काय करू मी उगाच आजच्या दिवशी रिस्क घेऊ की नको, कारण की आज इंडियाची फायनलला आपण पोचलो आहे. बरं आता मयूर यायची ना टायमिंग झाला, मी मगाशी सांगितलं ना पाच दहा मिनिटात ना मी ना माझा मोबाईलला हाईड करते कुठेतरी, मला कुठे करू तोच प्रश्न पडलाय. इथे बघायची नाही
अरे कामावर होतो, मित्रांसोबत होतो का?
हां, पण मग तुम्ही त्या दिवशी गेलात मित्रांबरोबर मॅच बघायला, मग माझ्यासोबत आता यायला काय प्रॉब्लेम होता?
कामावर होतो.
मी इथून बंद करीन ना मयूर, मी आधीच सांगून ठेवते.
मॅच बघायची, मॅच झाल्यावर बंद कर.
माझा टॉवेल लपवून ठेवते. हा टॉवेल नाही भेटला ना की चिडचिड करेल. हात मला लागतंय हा म्हणून नाटक करू नका, मी जोर जोरात खेचू नका मला.
मग टीव्हीला हात लावून देतो झापड एक. चल आपण जाऊ बाहेर. टाटा कर.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag blog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग असणार आहे ना तो असणार आहे, मी केलेला आहे एक, अजून केलं नाही आहे पण माझा प्रयत्न चालू आहे. मी एक प्रँक करणार आहे आणि तो आहे मयूरसोबत. ॲक्च्युली काय झालेलं की सेमीफायनल मॅच बघताना मी त्याला बोललेले की आपण लोक धाब्यावर जाऊ, ओके. आणि तो हा म्हणाला म्हणाला की ती ठीक आहे जाऊया वगैरे करून. सो काल परवाच्या दिवशी सेमीफायनल होती आणि काल मी त्याला मेसेज केला की आपण जाणार आहोत का, त्याने मेसेज टाकला कुठे, तर मी म्हणाले की आपण बाहेर मॅच बघायला जाणार होतो. मग तो नाही मंथ एंड आहे सो थोडी कडकी. तर ह्याच्यावरून मी बसली आहे फुगून. मग मी लगेच डी पी बी पी काढून टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी त्याला असं थोडासा असं मेसेज थ्रू थोडं इमोशनल अत्याचार केलेला आहे मी त्याच्याबरोबर. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते की मी काय त्याला मेसेजेस केलेत, ओके. मी आजच आईची डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे, सो तिथे जाणार आहोत आणि गाडीचा वेट करतोय. कॅबची दाखवला एक मिनटावर आहे आणि खालती आल्यानंतर कळलं की त्याला ट्रॅफिक लागली आणि एक मिनिटावर होतं काय कळलंच नाही, म्हणजे त्याने काय सीन केला आहे तो. आणि तुम्ही स्क्रीनवर बघितलं तसं मी मयूरला काय कसं मेसेज करून इमोशनल केला आहे आणि सीन असा झाला आहे ना, मला असं वाटतं माझ्याच गळ्यात नको पडावा हा प्रँक. मी त्याला काल दिवसभर संध्याकाळ म्हणजे दुपारी आमचं बोलणं झालं आहे ते, आणि मी त्याला ना काही फोन नाही केला काय नाही केला आहे की नाहीतर माझे ऑलमोस्ट मेसेज असतो किंवा एखादा कॉल असतो काय करताय वगैरे, त्यांचा नसतो माझाच असतो. सो असं मी मेसेज केला पण त्यांनी केलाच नाही मी त्यांना. सो रात्री डायरेक्ट त्याने मला पावणे एकला मेसेज टाकलो की मी ठाण्याच्याच घरी थांबतोय करून, म्हणजे मी इकडेच थांबतोय असं त्याने मेसेज टाकला, तुम्ही पाठवला आहे बघितलं असाल.
आणि सकाळपासून गुड मॉर्निंग नाही आहे, काय नाही काय नाही काय नाही. आणि आज मला त्याच्यासोबत बघायची आहे फायनल मॅच आणि तो आला नाही तर आल्यानंतर मी थोडंसं हे करणार आहे, चिडचिड करणार आहे. हा तुम्हाला काय असं थोडी ऍक्टिंग करणार आहे भांडण्याची, बघू तो काय करतो. मग आणि ना तो खूप कमी भांडतो, तो फुगतो रुसतो, भांडत नाही माझ्याशी कधी. भांडते मी, तो बोलणार नाही, बोलणं बंद वगैरे करणार असं आहे त्याचं. ठीक आहे, आमची कॅब आली आहे, आपण कॅबमध्ये बसून बोलू. बाय.
आमची कॅब आलेली आहे, आम्ही कॅब मध्ये बसलेलो आहोत.
हाय करा मुकू बेबी, हाय करा. आमच्या पप्पाचा मेसेज अजून नाही आलाय. काय करू मी उगाच आजच्या दिवशी रिस्क घेऊ की नको, कारण की आज इंडियाची फायनलला आपण पोचलो आहे. आणि व संध्याकाळी जर जास्ती त्याला प्रँक समजलं, त्याला कधी केली नाही मी अशी त्याच्यासोबत मस्ती, आणि नाही समजलं बिमजलं तर उगाचच काय पण टाइमपास टाइमपासची मस्ती, जास्ती मोठी मस्ती होईल. अजून तरी फोन नाही, मेसेज नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि मला त्याच्यासोबत बघायचे फायनल. आई तुला काय वाटतं काय करू?
नको करू प्रँक.
आई तर ओव्हरच आहे. तर मी ठरवलंय त्याला प्रँक करून त्रास द्यायचा. कालपासून मी विचारापासून लांब राहिले, बोलण्यापासून वगैरे, हे मेसेज नाही केलाय काय नाही. आणि थोडक्यासाठी कशाला, तो रात्री संध्याकाळी विचारेलच कदाचित. त्याला माहिती आहे आज आम्ही डॉक्टरकडे जाणार आहोत, सो तो मला मेसेज करून विचारेल आलात का डॉक्टरकडून वगैरे, what ever काय पण. Let's see काय होतंय. हाय, अजून मयूर आला नाही, साडेनऊ झालेत आणि क्रिकेट अर्धी संपली पण, आणि मला त्याच्यासोबत क्रिकेट बघायचं होतं. आणि अशा पद्धतीने मला मयूरसोबत बघायचं ते, आणि मयूरच नाही आला अजून. ठीक आहे, पण आपलं काय म्हणतात त्याला, भांडणं कंटिन्यू राहणार आहेत आमची. मी जरा भाव खाणार आहे. काय माहिती, हा प्रँक माझा First prank करते मी चॅनलवर, आणि असाही लाईफमध्ये मी कधी प्रँक केलेला नाही आहे. सो First prank आहे, बहुतेक सक्सेस होईल, कारण की अजूनपर्यंत तरी मी राग दिला आहे साहेबांना. आणि आता बघू काय होतंय, मला समजत नाही. भांडणं करू की नको, त्याचा मूड खराब करू की नको. ठीक आहे ना, पण मी लगेचच नॉर्मल होणार आहे. चला आता येईल बहुतेक, एक पाच दहा मिनिटात तो पोहोचू शकतो. बाय.
बरं, आता मयूर यायची ना टायमिंग झालाय. मी मगाशी सांगितलं ना पाच दहा मिनिटं. आता ना मी ना माझा मोबाईलला हाईड करते कुठेतरी. मला कुठे करू तोच प्रश्न पडलाय. आता ना त्याचं लक्ष आहे ना इथे जाणार नाही. हे बघा, तुम्हाला दाखवते, त्याचं लक्ष जाणार नाही. सो माझा विचार चालू आहे की इथे कॅमेरा सेट करते असा प्रॉपर. हा बघा, इथे असा ह्याच्या मागे, आणि मग मी सुरू करते. ओके, आणि मग मी आता बघा ना लुक येत आहे ना असं इथे ठेवल्यावर पूर्ण. बाय. असं आहे ना, ही मुक्ता आहे ना, मुक्ता इथे चोंबड्यासारखी आली मी लगेच वर चढल्यावर. आणि हिने जर मोबाईलसाठी असं हात केले तर हिचं पण लक्ष नसलं पाहिजे. इथे सेट केल्यावर जर मी असा मोबाईल इथे बॅक साईडला असा ह्याच्या मागे ठेवून दिला इथे असा करून, तर हिला कळता कामा नाही ह्या चिटुकलीला. ओके, तर कुठे ठेवू, दुसरं काहीच अरेंज नाहीये, दुसरी कुठे जागाच नाहीये ठेवायला. मला असं वाटतं की इथेच इथेच बरोबर आहे. इथून तो येईल आणि मी इथे एवढ्या पोर्शनमध्येच त्याच्याशी भांडेल. ओके आई, जरा तू पण ऍक्टिंग करा, म्हणजे आम्ही भांडताना का भांडताय, काय अक्षदा असं वगैरे कर. ओके, कळलं का? तुला जर कॅमेऱ्यात यायचा नसेल ना तर किचन मधून पण बोल, फालतू गोष्टींवरून मला भांडणं नको आहेत वगैरे, कळलं का? हा का? आई पला बोललीये सपोर्ट करीन करून. Let's see आता काय होते. ही बघ, ए काय करते माहिती, अजून एक माझ्या डोक्यात प्लॅन आलाय. मी ना टीव्ही पण बंद करते आणि सांगते मी तुमच्यासोबत मला मॅच बघायची होती आणि म्हणून मग मी अं, मला हसूच येत आहे. हां, मला तुमच्यासोबत मॅच बघायची होती म्हणून मी पहिली इनिंग बघितली पण नाही की काय आहे ते. आणि तुम्ही तिथून पूर्ण मॅच बीच बघून आला असाल ह्या टायमाला आलात म्हणजे वगैरे. फुल भांडते आज त्याच्याशी. खूप दिवस आम्ही भांडलो पण नाही होत. आणि येऊ देत आता, चांगली कसर काढते. ओके ओके, त्याची बेल वाजली ना की मी बंद करून टाकते टीव्ही, तोपर्यंत मी तरी मॅच बघते. फर्स्ट विकेट पडली, ये सातवर फर्स्ट विकेट आहे. नाचो मुकू नाचो, ये नाचो.
हा पटकन जेवला तो बरा आहे.
बघ ना किती वेळ झाले येत आहेत.
हे नाही जेवला पाहिजे.
फर्स्ट विकेट पण मला यांच्यासोबत नाही बघता आली. मयूर आलाय.
अरे बंद.
ए मुक्ता ये, चल ये लवकर. चार दिवसानंतर आल्यावर काय गप्पा मारायच्या.
मम्मा पोरगी आहे तुझी? हम्म.
दरवाजा तरी लावायचा. दहा वेळा काय तेच करत बसायचं, उठायचं बसायचं.
हो गे.
खोटं प्रॉमिस करायचं नाही ना मग. कशाला खोटं प्रॉमिस केलं?
अरे शनिवार आहे, उपवास आहे. अरे आता कामावर
मग तुमचा उपवास आहे, तुमचा उपवास आहे, तुमचा शनिवार असला की सगळं मग अरेंज करायचं आणि मला जायचं नाही जायचं.
मी कामावर होतो.
मग तुम्ही मला त्या दिवशी बोलायचंच नाही ना, मग मी प्लॅनच केला नसता. आणि त्याच्यानंतर काय मेसेज नाही, कॉल नाही, काय नाही. म्हणजे मी ते वेळ हा
काल बिझी होतो, बिझी होतो रात्री केला का?
आता पण तुम्ही पहिली इनिंग बघून आलात ना?
अरे कामावर होतो तरी पहिली इनिंग बघून आलो. साडेनऊ पर्यंत कामावरच असतो.
Come back, you're on screen, signals out. दिखा था बाउंसर लेकिन लगा नहीं ना ग्लव्स पे ना बल्ले के, तो यहाँ पे गवाया एक रिव्यू भारत ने। क्रिस्टियन स्टब्स आए हैं तो चाहते हैं वो लेफ्ट हैंड राइट हैंड को।
जा तुम्ही बाहेर बघा, घरात नाही मॅच बघा.
और ये जो बैटिंग कर रहे हैं स्लो बॉल था लेकिन उतना ही धीरे खेला, धीमी गति के समाचार। चौदह दो विकेट पे खतरा है।
घरात नाही मॅच बघायची, तुम्ही बाहेर जाऊन बघा. तुम्हाला मित्रांबरोबर बघायला आवडतं ना, तुम्ही मित्रांसोबत जाऊन बघा.
ए काय ग एवढ्याशा गोष्टीवरून एवढं
मित्रांसोबत जाऊन मॅच बघा, इथे बघायची नाही मॅच.
अरे कामावर होतो, मित्रांसोबत होतो का?
हा पण मग तुम्ही त्या दिवशी गेलात मित्रांबरोबर मॅच बघायला, मग माझ्यासोबत आता यायला काय प्रॉब्लेम होता?
कामावर होतो. कधी बघितलं?
हा त्या दिवशी म्हणजे लास्ट टाइम मी तिकडे होती तेव्हा गेलात नव्हता का तुम्ही?
मग तू तिकडे होती, मग तिकडे आता तिकडे येऊ का?
पण तेव्हा तुम्ही मित्रांबरोबर प्लॅन करू शकलात, माझ्यासोबत का नाही केलात?
अरे मग नव्हतं आता साडेनऊ पर्यंत कामावर होतो, आता परत सेकंड इनिंग बघायसाठी जायचं का?
काय एवढ्याशा गोष्टीसाठी का एवढा गोंधळ? हा
तू गप्पा बस, तुला नाही माहिती, नेहमीच आहे माझ्या बरोबर यायलाच नेहमीच प्रॉब्लेम असतो. घरात नाही मग टीव्ही बघायचा, मी आधीच सांगून ठेवते.
हे?
घरात नाही टीव्ही बघायचा, तुम्ही टीव्ही लावू नका. तुम्हाला बघायची असेल तर घरी ठाण्याच्या घरी बघा, नाही तर मित्रांसोबत जाऊन बघा, इथे नाही बघायचा टीव्ही. मला मॅच बघायचीच नाहीये तर मी तू पूजाचा फोन आलेला, रचनाचा फोन आलेला. एसी पण नाही लावायचा. एसी कशाला लावायचा आहे तुम्हाला?
लागले कुठे लागले? ठीक आहे.
जाऊ दे ना त्यांना, फ्रेश होऊ देत ना त्यांना. आपल्याला कुठे नाही घेऊन जायचंय. ये तू.
मॅच तर बघू दे. मॅच
ना मॅच बीच काय नाही बघायचं इथे, काही बघायचं नाही मॅच बीच.
मॅच बघायची.
का लावलाय टीव्ही?
बघायचं मला
मी इथून बंद करीन ना मयूर, मी आधीच सांगून ठेवते.
मॅच बघायची. मॅच झाल्यावर बंद कर. बस झाली नाटकी. ए गप्प बस.
ए टीव्ही खराब होईल ना.
हा डायरेक्ट बंद करते समजतं.
तुम्हाला तुम्ही घरी जाऊन, तुमच्या घरी जाऊन तर बघा, नाही तर मग इथे जाऊन बघा.
हे माझं घर नाही काय?
नाही, हे माझं घर आहे. तुला काय आलं असायला? हे माझं घर आहे. तुम्हाला इथे माझ्यासोबत मॅच बघायला आवडत नाही ना?
काय मग कामावर होतो काय? कुठं खेळायला गेलो होतो काय मी मॅच?
उठाना होगा, इतिहास रचने का मौका है।
कामावर होतो ना.
चला आता बस झालं, चला सोडा.
ये नंबर चार पे भेजना है, एक मास्टर स्ट्रोक सिद्ध हो सकता है, क्योंकि इनका फॉर्म हमेशा ही अच्छा रहा है। आप I P L का प्राण है, थड़ का दीपक प्राण है, साउथ अफ्रीका के प्राण इनमें
त्या दिवशी रात्री बोलायला आपण जायचं, मी किती ड्रेसिंग वगैरे सगळं प्लॅन करून बसले.
अरे पण मला कामावर जायचं ना.
बसते हैं।
कामावर काय सुट्टी आता जायचं
मग कामावरून आणून जाऊ शकलो नसतो ना आपण?
इक्कीस पे दो।
आता मला यायचं पण नाही तुमच्यासोबत.
शुरुआत भारत ने जबरदस्त करी है। जो हम कह रहे थे कि दस रन शायद कम है, वो दस रन नहीं भाई, पंद्रह बीस रन कवर कर
नको.
नको, तुम्हाला तेच हवंय ना?
लिए हैं। ये दो बड़ी विकेटें वहां पे ली है
नको हवं म्हणणं म्हणजे तुमच्यासाठी तेच आहे, तेच हॅपीनेस आहे.
मग बस फालतू कारण नको घेऊन बस.
अर्शदीप ने, बुमराह ने। कोहली की चुस्ती देखो गुरु, कोहली का ऊर्जात्मक रवैया देखो, ऊर्जा ही ऊर्जा है गुरु, चारों तरफ काइनेटिक एनर्जी स्प्रेडिंग। बाईस दो विकेट पे जद्दोजहद जारी।
ए पागल, काय इकडे ये.
तू तू पागल आहेस.
काय पण शिकू नका तुम्ही. तुम्हाला तुम्हाला पागल बोलायला नाही सांगत आहे मी तिला.
मग तिला कशाला पागल बोलतो? ती का पागल आहे?
मध्ये भांडण होतं.
मी का घालू?
मग तुला त्रास होतोय.
अक्षर पटेल
मग आवाज कमी करा, हा ऑप्शन आहे.
नाही आहे.
सेमीफाइनल में अपने पहले तीन ओवर की पहली गेंदों पे
फायनल मॅच आहे.
शंभर वर न्या आणि ऐकत बसा.
विकेट्स का तोहफा दिया था अक्षर ने। आज बैट से run दिए हैं।
World cup final.
विराट की पारी के साथ उस साझेदारी में अक्षर पटेल के कंट्रीब्यूशन को ना भूलिए, लेकिन अब बतौर ऑलराउंडर बापू दक्षिण अफ्रीका के खिलाफ बहुत अच्छा शॉट, उतनी ज्यादा वेट थी नहीं, फाइन खेले ऐसे स्क्वायर बाउंड्री की तरफ ट्रिस्टन स्टब्स
उपवास सोडू.
पूरी डाली उस शॉट की। इरफान पठान कमेंट्री बॉक्स में साथ आ गए।
मी काय जेवण नाही केलंय.
इरफान, ट्रिस्टन स्टब्स को हमने देखा था दिल्ली के लिए खेलते हुए, बहुत अच्छा खेले थे पूरा सीजन और
उपाशी राहतो, उपास सोडतो पूर्ण.
मला वाटलं आज पण नाही येणार म्हणून मग मी काय केलं नाही.
उसने बहुत अच्छी पारियां में स्पिन को भी कंट्रोल किया था।
आणि आज मी बंद केलं झोपेचं.
काम होतं.
हा काही भांडतच नाही माझ्याशी, normal बोलतोय.
Investing with index mutual funds could be as simple as one, two, three. Mutual fund निवेश बाजार जोखिमों के अधीन है।
असं नाही बोलत हा, भांडतो माझ्याशी. पण त्याचा मूड चांगला आहे, कारण की त्याच्या विराटने चांगले रन काढलेत ना, म्हणून त्याचा मूड चांगला चांगला आहे.
योजना संबंधी सभी दस्तावेज सावधानीपूर्वक पढ़ें। ये बुरा, मैं तुम्हारा पीछा नहीं छोड़ूंगा।
मी आत काहीतरी खल करेन.
बाकी सब भी अगली छुट्टियों में, ओके?
और विकेट टेकर जो इनका मौजूद रोहित शर्मा के पास पावर प्ले का आखिरी ओवर, टॉस अच्छा जीता था रोहित शर्मा ने। फाइनल का ये मंच एक सौ छिहत्तर बनाए भारत ने। विराट कोहली उनसठ पे छिहत्तर, इकतीस गेंदों पे एक बहुमूल्य पारी अक्षर पटेल की।
आत पण काही काम होत नाही, आत पण काही काम होत नाही.
शिवम दुबे ने भी इस मंच पे जो पारी सजे उस अंदाज से बैटिंग की।
मी काय करेन, ते बाहेर आले ना की मग टीव्ही बंद करायला जाईन.
दक्षिण अफ्रीका के लिए रन चेज का दबाव जो है, चाहे एक सौ छिहत्तर दिखे, लेकिन विश्व कप फाइनल में रन में थोड़ा पंद्रह बीस बढ़ाई, जो अट्ठासी का स्ट्राइक रेट मिडल ओवर्स में हुआ था उसको कंप्लीट करना, कमबैक करना ये फाइनल फाइव में एक सौ अट्ठासी के स्ट्राइक रेट के साथ।
त्याचा टॉवेल लपवून ठेवते. हा टॉवेल नाही भेटला ना की चिडचिड करेल.
बहुत अच्छा एफर्ट लॉन्ग ऑन पे भागते हुए, जिस अंदाज से उस पारी को खत्म किया, साथ दिया शिवम दुबे ने कुछ बड़े हिट्स गेंदों पे अक्षर पटेल के साथ सिंगल्स और डबल। इकतीस से पैंतालीस में एक प्रयास किया था, लेकिन वो प्रयास विफल हो रहा था। अनिवार्य था कि वो पैंतालीस गेंदों के बाद वो स्ट्राइक रेट दो सौ के आसपास रहे।
ए, टावेल आणून दे.
इथे येऊन घ्या.
हवा चल रहा है और उतना आसान नहीं रन को बरकरार रखना, बनाए रखना। हमने बुमराह के साथ भी देखा था, बहुत तेज हवाएं थोड़ा सेटल करती है गेंदबाजों को भी अपनी रिदम पे।
एवढा काय आवाज त्याचा, थोडा इरिटेट होतो.
खाली कशाला टाकलंस?
मला कंटाळा आला
अरे बंद केला ना तुला झापड मारतो बाई.
जास्त लाडात नका मला, फालतू बडबड करू नका.
मागे हो, चल चल. बावळट झालीस काय?
तुम्हाला काय, तुम्ही जा ना मित्रांबरोबर जाऊन मॅच बघा.
चल तिकडे.
हात मला लागतंय हा, म्हणून नाटक करू नका, मी जोर जोरात खेचू नका मला.
मग टीव्हीला हात लावून देतो तो झापड एक. चल.
आ, आई बघा, हे तुझ्या समोर ह्याचं वागणं आहे.
मग तू कशाला एवढा
कशाला टीव्ही बंद करायचं आहे?
जास्त कशाला एवढा ओव्हर करतोय?
मला कर मला करायचं आहे पण बंद, मला नाही ठेवायचं टीव्ही चालू.
मला मॅच बघायची, समजलं?
मला तुमच्यासोबत बाहेर जाऊन मॅच बघायची.
मग
मग तुम्ही का मला बोललात लास्ट याच्यामध्ये की आपण बघूया बाहेर जाऊन मॅच, आता का नाही म्हणत तुम्ही?
तर मग कामावर जाऊ की नको?
बरोबर बाबा, माझ्यासोबत यायचं, तुम्हाला कामावर जायचं असतं.
मग कामावर सुट्टी घेऊ?
हा हा सुट्टी घ्यायची, मग काय झालं?
सुट्टी घेऊ कामावर? मोठी आली सुट्टी घ्यायला.
बघ बाकी कुठे जाता,
सुट्टी देतात तिकडे. चल साईडला होतो.
दुसरीकडे कुठे जाता? मी नाही साईड लावणार, तुम्ही मला लात बीत मारू नका तुम्ही.
चल, टीव्हीला हात नाही लावायचा. चल
नाही नाही, तुम्ही तिथे जाऊन बसा, मी बंद करणार आहे.
चल लवकर तिकडे
ए अक्षदा.
जा, तिथे बस जा.
मला नाही बसायचं पण
मला मॅच बघू दे.
माझ्याबरोबर बाहेर चला पाहिजे, मी रेडी आहे, तुम्ही पण चला.
मॅच झाल्यावर
नाही नाही, मॅच झालं का? मॅच बघायला बाहेर जायचंय मयूर यार.
साईडला चल. वैताग देऊ नको. मी निघून जाईन बाहेर.
चला ते चला, तेच पाहिजे होतं.
सर तिकडे वर सिक्स वर सिक्स मारतात.
हा अरे वा वा, व्हेरी गुड.
तिकडे आत बस जा. व्हेरी गुड करते.
म्हणून तुम्हाला सांगते माझा मूड खराब करू नका.
चल का बाजूला, डोकं नको फिरू का. सरक, सांग तिला सरक, तिला बाजूला कर. मम्माला कान दुखले.
तुम्हाला माझ्याबरोबर यायचंच नाही का बाहेर?
मॅच झाल्यावर झापड देतो बघ. चल सोड. मारी ना,
मला मारलं.
मारीनच आता. सरक, तिथे मारा लागले. बाजूला तिकडे बस.
नाही मी का बसू? मला तुम्ही कोण सांगणार मला इकडे बस तिकडे बस?
मग तिकडे टीव्हीला हात लावला तर बघ सांगतो तुला.
टीव्हीला नाही हात लावत, पण टीव्हीवर मी असं कॉमेडी तुमचा असं टाकेन.
तुला ना अगं काय वेडी झाली काय?
हो मला बाहेर नाही, नाही तर मी तुम्हाला टीव्ही बघून देणार नाही.
चल आपण जाऊ बाहेर. टाटा कर, टाटा कर.
बाय. चालू पडा, येऊ नका, राहा बाहेर. ऐक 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 ना, ऐक ना, ऐक ना, प्रँक चालू आहे, प्रँक व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ देखो, व्हिडिओ चालू आहे. माझी फर्स्ट, माझी पहिली व्हिडिओ युट्यूबची प्रँक व्हिडिओ आहे.
हा
ए, ही बघ, टाटा बाय.
हा, जाऊ जाऊ जाऊ, थांब.
या याला काम लावलं. फायनली माझा first prank, first prank, first prank success झाला रे.
टावेल दे.
म्हणजे मला माहित आहे, मला थोडंसं मध्ये मध्ये हसू पण येत होतं, पण हे इतके भडकले नाहीत आणि नाहीच भडकत, थोडं जास्ती भांडतच नाहीत ते. मला तसं नुसतं भांडावं लागतं, ते बिलकुल भांडत नाही. एक दोन शब्द बोलणार नाही तर मग चावी घेणार बाईकची आणि आता कशी निघून गेले. आता ते एवढा वेळ तरी त्यांनी तरी तक्का धरलेला, कारण की मॅच होती घरात, पटकन मॅच बघायला मिळेल म्हणून. फर्स्ट व्लॉग आहे माझा प्रँकचा. होपफुली तुम्हाला आवडला असेल आणि जर नक्कीच आवडला असणार ना तर तुम्ही मला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि काय वाटलं तुम्हाला माझ्या ऍक्टिंग बाबतीत? ह्यांनी तर ऍक्टिंग केलीच नाही, असेच आहेत, न भांडणार आहे, फक्त चावी घेणार बाईकची आणि निघून जाणार, असेच आहेत हे. जर आवडला असेल माझा हा ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.